ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कोन येथील क्रेझी बॉईज बार अँड ऑर्केस्ट्रावर पोलिसांनी कारवाई केली. पनवेल तालुका पोलिसांनी क्रेझी बॉईज बार अँड ऑर्केस्ट्रावर कारवाई करत 10 जणांवर गुन्हा दाखल केला. पनवेल तालुका पोलिसांनी गेल्या 2 आठवड्यात तीन वेगवेगळ्या बारवर केलेली ही तिसरी कारवाई आहे. 5 ऑक्टोबर रोजी 12:30च्या सुमारास क्रेझी बॉईज बार अँड ऑर्केस्ट्रा, कोनगाव येथे सात महिला सिंगर यांनी भडक वेशभूषा करून ऑर्केस्ट्रा बारमध्ये सुरू असलेल्या म्युझिकच्या तालावर गिरायकांसोबत लगट साधून अंगविक्षेप करून बीभत्स वर्तन करताना मिळून आल्या आणि शासनाने वेळोवेळी दिलेल्या आदेशांचे उल्लंघन केले. बारचे मॅनेजर मनोहर रवींद्रनाथ शेट्टी आणि पुरुष वेटर या तिघांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांना तशी परवानगी, उत्तेजन व प्रोत्साहन दिले. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. यापूर्वी देखील क्रेझी बॉईज बार अँड ऑर्केस्ट्रावर पोलिसांनी कारवाया केलेल्या आहेत. त्यामुळे या बारचा परवाना कायमस्वरूपी रद्द करावा अशी मागणी केली जात आहे. गेल्या 15 दिवसात पोलिसांनी तीन बारवर कारवाई केली. त्यावरून बारमध्ये पुन्हा छमछम सुरू झाली असून नियमांचे उल्लंघन केले जात असल्याचे दिसत आहे. येथील सर्व बारवर गुन्हे दाखल करून त्यांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्याची मागणी विविध स्तरातून केली जात आहे.